नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झटपट टिफिनसाठी भाजी बनवूया चवळीची. ही बारीक चवळी मी रात्रभर पाण्यात भिजत घातली होती. अशा पद्धतीने चांगली भिजले. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले. आपण डायरेक्ट कुकरमध्ये करतोय, दोन शिट्ट्यात आपली भाजी तयार होणार आहे. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला, एक बटाटा साल काढून बारीक चिरून घेतले. कुकर ठेवला गॅसवर, तेल घाले आपण 2 चमचे. सकाळच्या घाई गडबडीत पटकन ही भाजी तयार होते बघा. 1 चमचा जिरं घालूया, 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. कांदा घालूया आपण ते बारीक चिरून घेतलेला. कांदा तेलामध्ये चांगला परतून घेऊया. आता बटाट्याचं काप घालूया. चवळीमध्ये बटाटे घातलं खूप टेस्टी येते चवळीच्या भाजीला. आणि तुम्ही पटकन अशी डब्याला टिफिनला करून देऊ शकता. डायरेक्ट बनवायची. चवळी उकडून घेऊन परत परतायची काही गरज नाही. डायरेक्ट बनवलं तरी पण खूप टेस्टी येते. एक पाव चमचा हळद घालूया. बेडगी पावडर घालूया 1 चमचा. 1 चमचा आपण घरातला मसाला घालते. आज मी किचन किंग मसाला वापरला ह्या भाजीला, 1 चमचा घातला आहे. सर्व मसाला घातल्यानंतर आपण तेलामध्ये परतून घेऊ व्यवस्थित. आता आपण ती भिजलेली चवळी घालूया. आज आपण टमाट्याचा वापर केला नाही. प्रत्येक भाजीत टमाटा घालायचं काही गरजेचं नाही. कधी कधी किचनमध्ये आपण टमाटा घातलं तर भाजी खराब होते उष्णतेमुळे, गरमीमुळे. तर नाही घातलं तरी पण चालतं. आज कांद्याचीच आपण कांदाच वापरला. चवळी घातल्यानंतर परत एकदा परतून घेऊया व्यवस्थित. वरून कोथिंबीर घालूया. चवळी अशी तेलामध्ये चांगली परत टेस्ट भारी येते त्याची. कोणत्याही भाजी चांगल्या परतून घ्यायचे तेलामध्ये. आता एक ग्लास पाणी ओतूया. आपल्याला सुकी बनवायची, जास्त असे रस्सा बनवायचा नाही. पाणी थोडंच ओतायचं आणि मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं. आपण जास्त कुठलं मसाला पण वापरला नाही. मिक्स करून घ्यायचं मीठ घातल्यानंतर. आता झाकण लावून घेऊया कुकरचं. अगदी 2 शिट्ट्याच काढायच्या आहेत आपल्याला. आता चवळी भिजल्यामुळं लगेच शिजते आपली.
अजून एक काढून घेऊया आपण. दुसरी पण शिट्टी झाली. कुकर मी थंड करायला ठेवला होता. थोडंसं चमच्यानं शिट्टी उचलायची, हवा पण निघून जाते. झाकण काढून घेऊया. बघा काय कलर आला भाजीला, खूप टेस्टी झाले पण भाजी. मग दिसायला किती मस्त दिसते अजून. बघता क्षणी किती खाऊशी वाटणारी चवळीची भाजी. बघा किती शिजले अजून मऊसूत दोन शिट्ट्यामध्ये. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.